Tharala tar mag 11 जानेवारीच्या भागामध्ये आज आपण बघणार आहोत, सायली भाजी घेण्यासाठी बाहेर आलेली असते, पण तो भाजीवाला भाजीसमोर उभा नसतो. सायली विचार करते, हा भाजीवाले काका कुठे गेले असतील, इथे कोणीच दिसत नाही. पण तरीसुद्धा सायली भाजी घेत असते. तर अर्जुन चक्क भाजीवाल्यासोबत डील करतो आणि आज तुम्ही भाजी देणार नाही तर ही माझी बायको आहे, मी हिला भाजी देणार, त्या बदल्यात मी तुम्हाला पैसे देईल असं म्हणून त्याच्यासोबत डील करतो. तर सायली भाजी घेत असते, तर अर्जुन उभा राहतो आणि अर्जुनला परत समोर पाहून सायलीला खूप मोठा धक्का बसतो. तर सायली विचार करते, कुसुमताई मला सांगत होती ते अगदी बरोबर आहे, अर्जुन सर अजून इथेच आहेत, हे नक्की मला का चिडवत आहेत. तर अर्जुन सायलीला म्हणतो, घ्या ना, तुम्हाला भाजी घ्यायची आहे ना, ते करतात ना घासाघीस कमी जास्त ते करा, मी या भाजीची किंमत 50 सांगेल, तुम्ही मला 25 म्हणा, मी 20 मध्ये ही भाजी सर्व तुम्हाला देऊन टाकेल. पण सायली अर्जुनला एक शब्दही बोलत नाही आणि तिथून निघून जाते. तर भाजीवाला अर्जुनकडून त्या बदल्यात 500 रुपये घेतो. तर इकडे साक्षीने ज्या मुलीचा ॲड्रेस सांगितलेला असतो तिला भेटण्यासाठी रविराज तिच्या घरी येतो. रविराज मोबाईल रेकॉर्डिंग सुरू करतो. रविराज त्या मुलीला म्हणतो, नक्की त्या रात्री काय झालं ते मला सर्व सांग. ती मुलगी रविराजला म्हणते, मी जॉब सुटला होता, घरी जात होते, मला ती मुलगी तिथे दिसली, तिला उलट्या होत होत्या, मी तिला म्हटलं तू माझ्या घरी चल, तिची तब्येत खूप बिघडलेली होती, पण ती माझ्या घरी आली नाही, ती टॅक्सीत बसली आणि तिथून निघून गेली. तर ती रविराजला विचारते, काही प्रॉब्लेम झाला आहे का? तर रविराज त्या मुलीला म्हणतो, झाला होता पण आता सॉल्व्ह झाला आहे, असं म्हणून रविराज अतिशय खुश होतो. तर इकडे सायली मंदिरमध्ये दर्शन घेण्यासाठी आलेली असते. तर अर्जुन तिचा पाठलाग करत मंदिरमध्ये पण येतो. तर अर्जुन विचार करतो, आता मी सायली देवीसमोर येणार, नक्की त्या देवीला काहीतरी बोलणार, मग मला त्यांचा आवाज नक्की ऐकायला भेटेल. तर अर्जुन सायलीच्याही पुढे देवीकडे जातो आणि गुरुजींना म्हणतो, गुरुजी आजचं काम मी तुमचं केलं तर मी सर्व भक्तांना आज प्रसाद दिला तर तुम्हाला चालेल का? तर गुरुजी अर्जुनला म्हणतात, का नाही, माझं काम केलेलं मला नक्की आवडेल, असं म्हणून गुरुजी प्रसाद अर्जुनच्या हातामध्ये देतात आणि तिथून निघून जातात. तर सायली देवीचं दर्शन करण्यासाठी तिथे येते. अर्जुनला समोर पाहून सायलीला खूप मोठा धक्का बसतो. सायली विचार करते, म्हणजे अर्जुन सर माझा इथे पण पाठलाग करत आले आहेत, तर यांनी देवीला पण नाही सोडले. तर अर्जुन सायलीला म्हणत असतो, बोला ना, देवीसमोर काहीतरी मागणं मागा, काहीतरी प्रार्थना करा. पण सायली मात्र काहीच बोलत नाही, मनातली मनात प्रार्थना करते आणि तिथून निघून जाते. तर अर्जुन विचार करतो, सायली इथे पण काहीच बोलल्या नाहीत, सायली माझ्यावरती खूपच नाराज आहेत, पण देवी आई तू माझ्या प्रयत्नांना यश दे, तूच माझी व्याकुलता समजू शकते.
तर इकडे कल्पना अर्जुनला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते, पण अर्जुन मात्र कल्पनाचा फोन रिसीव्ह करत नसतो, कारण अर्जुन आज ऑफिसमध्ये जाता वेळेस टिफिन घेऊन गेलेला नसतो. तर कल्पनाला टिफिन ऑफिसमध्ये पाठवायचा की नाही हे त्याला विचारायचे असते. तर कल्पना चैतन्यला कॉल करते. कल्पना चैतन्यला म्हणते, अरे चैतन्य, अर्जुन आज तसाच गेला आहे, तो ऑफिसमध्येच आहे का? मी त्याचा टिफिन पाठवत आहे. तर चैतन्य कल्पनाला म्हणतो, नको मावशी, आज टिफिन पाठवायची काही एक गरज नाही, कारण अर्जुनच्या आज बाहेर मीटिंग आहेत आणि आम्ही बाहेरच खाणार आहे. मी थोडंसं अर्जंटमध्ये आहे, मी फोन ठेवतो, असं म्हणून चैतन्य फोन ठेवून देतो. तर कल्पना अधिकच टेन्शनमध्ये येते की आज खूप काम दिसत आहेत, काम दिसले की अर्जुन आज पण जेवणार नाही हे नक्की. तर कल्पना असा विचार करत असते. तर इकडे सायली रस्त्याने जात असताना सामानाची लिस्ट बघत असते. अर्जुन तिचा पाठलाग करत असतो. सायली एका ठिकाणी थांबते, अर्जुन पण तिचा पाठलाग करत तिच्या पाठीमागे थांबतो. तर सायली फोन लावत असते. तर अर्जुन विचार करतो, आता मी सायली फोनवरती बोलणार, मला त्यांचा आवाज नक्की ऐकायला भेटणार. पण सायली काही न बोलताच फोन ठेवून देते. तर अर्जुन परत नाराज होतो. सायली सामानाची लिस्ट पाहत असते. अर्जुन विचार करतो, म्हणजे या दुकानात नक्की जाणार किराणा घेण्यासाठी, त्या किराणावाल्याला या सामान मागणार, मग तिथे मला आवाज ऐकायला भेटणार. तर सायली जाण्याच्या आधीच तो किराणा दुकानामध्ये जातो आणि तिथे उभा टाकतो. पण सायली तिथे सुद्धा काही न बोलता सामानाची लिस्ट देते आणि सामान देण्यासाठी सांगते. तो किराणावाला सायलीला दिलेल्या लिस्टप्रमाणे सर्व सामान देतो आणि 750 रुपये झाले आहेत असं सायलीला सांगतो. एवढी मोठी रक्कम ऐकून अर्जुन धक्का बसल्याचं नाटक करतो आणि सायलीला म्हणतो, हा चुकीचा भाव लावत आहे, त्याला विचारा हा डाळीचा भाव काय आहे. पण सायलीला सर्व किमती माहीत असतात. सायली त्याला एक शब्दही बोलत नाही आणि त्याला सर्व पैसे देते. अर्जुन विचारा विचारा असं म्हणत असतो, हे तुम्ही बार्गनिंग करा, त्याला काहीतरी कमी करण्यासाठी सांगा, मला तुमचा आवाज ऐकायचा आहे असं तो ओरडू ओरडू म्हणत असतो. पण सायली त्याचं बोलणं इग्नोर करते आणि तिथून निघून जाते. तर सायली घरी येत असते. तर अर्जुन सायलीच्या पाठीमागे येत असतो. अर्जुन सायलीला म्हणतो, माझी खूप मोठी चूक झाली आहे, यापुढे मी असं कधीच म्हणणार नाही, मला तुमचा आवाज इरिटेटिंग होत आहे, सायली मला माफ करा. तर सायली मनातली मनात विचार करते, अर्जुन सर तुम्ही मला खूप बोललात आणि प्रत्येकांसोबत असंच वागतात, तुम्हाला हा धडा शिकवण्यासाठी मी तुम्हाला न बोललेलीच बरी आहे आणि मी तुम्हाला आता बोलणार नाही चांगलीच अद्दल घडल्याशिवाय. तर सायली आतमध्ये जाते आणि अर्जुनच्या तोंडावरती दार लावून घेते. अर्जुन कुसुमताईमध्ये असल्यामुळे दरवाजा वाजत नाही, नाईलाजाने तिथून निघून जात. तर इकडे कल्पना पूर्णाजीला बोलत असते आणि तुम्ही कधी परत येणार आहेत, तुमची खूप आठवण येते असं म्हणत असते. तर अस्मिता कल्पनाच्या हातातील मोबाईल घेते आणि तुझी नातसून तिच्या माहेरी गेली आहे सर्व वाऱ्यावरती सोडून अशी कंप्लेंट करत असते. ठेवून दिल्याच्या नंतर कल्पना अस्मिताला झापते, तुला काही सांगायची गरज आहे का? तेवढा तिथे अर्जुन येतो.
तर अर्जुन खूप दमलेला असतो. तर कल्पना अर्जुनला म्हणते, तू खूप दमला आहेस, तू फ्रेश हो, मी तुला जेवायला वाढते, सर्व तुझ्या आवडीचा बेत बनवला आहे. तर अर्जुन कल्पनाला म्हणतो, नकोय मला, मी खूप थकलो आहे, वरती जाऊन झोपतो. अर्जुन नाराज आहे. सायली परत घरी न आल्यामुळे कल्पनाच्या लक्षात येतं. तर कल्पनासुद्धा खूप टेन्शनमध्ये येते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी परत अर्जुन फ्रेश होतो आणि चक्क सायलीची माफी मागण्यासाठी परत कुसुमताईच्या घरी येतो आणि एका पाटीवर सॉरी मिसेस सायली, मला माफ करा, माझ्याशी बोला असं पाटीवरती लिहितो. पण सायली काही न बोलता परत तोंडावरती दार लावून घेते. तर अर्जुन परत एक आयडिया करतो आणि पोस्टमॅनला पाठवतो आणि एका पॉकेटमध्ये मला माफ करा, माझ्याशी बोला असं तो लिहितो. तर ते पाहून सायलीला खूप मोठा धक्का बसतो. तर सायली बाहेर येते आणि अर्जुन कान पकडून सायलीची माफी मागत असतो. तर सायलीला अर्जुनचे खूप खूप दया येते, पण सायली तरीसुद्धा अर्जुनवरती दया दाखवत नाही आणि त्याला तरीसुद्धा बोलत नाही. सायलीने अर्जुनला चांगल्याच प्रकारे शिक्षा दिलेली असते. तर उद्याच्या भागामध्ये चाळीतील सर्व लाईट गेलेली असते. खूप वेळाच्या नंतर सर्व चाळीतील लाईट येते. तर चाळीतील लोक अतिशय खुश होतात, लाईट आली, लाईट आली असं म्हणतात. पण एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला म्हणतो, ही लाईट आली नाही, कुणीतरी जनरेटर लावला आहे. नक्की हे जनरेटर कुणी लावले असेल? ते पण एवढं मोठं, एवढं मोठं दारामध्ये जनरेटर पाहून चाळीवाले अतिशय खुश होतात. तर एक जण, नक्की हे सुभेदारांचं काम असणार आहे, हे सुभेदारांनीच लावलेलं असेल. तर सर्वजण सायली कौतुक करतात. तर सायली सर्वांना म्हणते, अहो हे जनरेटर मी नाही लावले, मी कशाला लावू, मी एवढं मोठं जनरेटर का लावेल? पण तर कुसुमताई सायलीला म्हणते, हे नक्की तुझ्या नवऱ्याचं काम दिसत आहे, चिडक्या बिब्यानेच हे जनरेटर लावलेलं असावे. तर हे अर्जुनचेच काम असते. चाळीतील लोकांना लाईट नसल्यामुळे अर्जुन हे जनरेटर आणलेले असते आणि सायलीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून अर्जुनसुद्धा अतिशय खुश होतो. आता सायली या कामाचं काय कौतुक करणार हे पाहण्यास अतिशय रंजक ठरणार आहे. असं सिरियलचे सर्वात आधी अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.